जय शिवराय मित्रांनो. विनायक पाटील, राहणार सैनिकटाकळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे विक्रीसाठी आहेत मित्रांनो 8 बोकड. हे बोकड साधारण 6 ते 7 महिन्याचे आहेत मित्रांनो. यांचं वजन 25 ते 30 किलोमध्ये आहे. पुढील वर्षीची बकरी ईद म्हणजे 2026 वर्षाची बकरी ईदसाठी जर कोणाला बोकड तयार करायचे असतील तर हे अतिशय उत्तम असे बोकड आहेत. हे पालवे आहेत लहान, यांना आपण एक वर्ष सांभाळून पुढील वर्षी अगदी छान पद्धतीने विकू शकता. आणि तसेच या पालव्यांसोबत 5 मेंढी आहेत. त्यांचं वय 7 ते 8 महिने आहे आणि वजन 35 ते 40 किलो आहे. हे 5 पालवे, 5 मेंढे किंवा 8 पालवे जर आपल्याला खरेदी करायचे असतील तर आपण विनायक पाटील यांना संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.